नमस्कार, राम राम मंडळी, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं आपल्या रोजच्या डेली लाईव्ह मधल्या आजच्या लाईव्ह मध्ये. सर्वांना प्रथमतः तर जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो. थोरात, अरे वा, नमस्कार. लाईव्हची नोटिफिकेशन पडली होती का? लाईव्हची नोटिफिकेशन आपण टाकत असतो अगोदर थोडे 9 वाजून 5 मिनिटांनी आपण रोज चालू करत असतो. थोडा वेळ पुढं मागं होत असतो मित्रांनो. तर या गप्पा मारायला सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये आणि सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जेवण झालं? हो, जेवण झालं. आज सोमवार होता त्यामुळे लवकर झालं जेवण. आज 7:30 8 वाजता जेवण झालं आज. हो, झालं का जेवण? आप्पा नमस्कार. आप्पा स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्हवरती. झालं का जेवण आप्पा तुमचं? आज उपवास होता का आप्पा? आज सोमवार होता त्यामुळे आज उपवास, बऱ्याच लोकांचा उपवास असतो श्रावणी सोमवार. आप्पा पाऊस आहे का तिकडे? पाऊस आमच्या इकडे आता सध्या पाऊस चालला आहे थोडा थोडा, म्हणजे जास्त नाही आहे पण थोडा थोडा पाऊस चालू आहे. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तुम्हाला सुद्धा आप्पा रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. विठ्ठल म्हणतो हो झालं जेवण. विठ्ठल दादा, ज्या पाऊस आहे का वरती? पेटला पाऊस आहे का? हो झालं जेवण म्हणतो ते आप्पा. तुमचं झालं का जेवण? हो आप्पा झालं जेवण. आज उपवास होता श्रावणी सोमवार, त्यामुळे आज लवकरच झालं, 7:30 8 वाजता जेवण झालं. लवकर उपवास सोडायचा असतो. तुम्हाला होता का उपवास? आणि पाऊस भरपूर झाला. अच्छा, भरपूर झाला का? चांगलाच पाऊस काल पण चांगला पाऊस झाला होता आमच्या इकडे. आणि आता पण चालू आहे थोडा थोडा बाहेर, एवढा नाही आज, कालच्या प्रमाणापेक्षा कमी आहे पण थोडा थोडा चालू आहे आज. पाऊस झाला आत्ताच खूप. अच्छा, वरती पण पाऊस झाला आहे का? खेडला आता चालू आहे, खेडला पाऊस थोडा थोडा चालू आहे. जास्त नाही झाला आज, थोडं थोडं होऊन गेलाय, थोडं थोडं चालू आहे अजून. माझ्या अंदाजे आवाज येतोय बाहेर. रितिका ताई नमस्कार. रितिका ताई स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. नवीन असाल तर मनापासून स्वागत तुमचं आपल्या लाईव्हवरती आजच्या. कुठं आहात तुम्ही रितिका ताई? नवीन असाल तर चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात, ते नक्की आवडतील तुम्हाला. आवडलेच तर फक्त आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, कारण आपला डेली लाईव्ह असतो. आणि मित्रांनो आज Comedy short मी बनवलेला आहे रक्षाबंधनाच्या, रक्षाबंधन स्पेशल Comedy short बनवलेला आहे आज. कोणी पाहिलं नसेल तर जाऊन पहा. राहुल दादा जय महाराष्ट्र, नमस्कार वहिनी साहेब. वहिनी साहेब नाही आहे दादा, राहुल दादा वहिनी साहेब उद्या येतील आता.
वहिनी साहेब माहेरी गेलेले ते रक्षाबंधनामुळे. कुठे आहात वहिनी? वहिनी राहुल दादा वहिनी माहेरी आहे सध्या, रक्षाबंधनासाठी गेले, 2-3 दिवस झाले, उद्या येईल आता. आणि रितिका ताई तुम्ही कुठून बोलताय? तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर सर्वांनी कमेंट करा मित्रांनो. राहुल दादा झालं का तुमचं जेवण? आप्पा काय चालू आहे सध्या तुमचं? आणि मित्रांनो लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल अजून तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. बाहेर पाऊस चाललेला आहे तरी थोडा गरम होत आहे आतमध्ये घरामध्ये. अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल मित्रांनो लाईव्हला तर कमेंट करा. काय राव दादा समजलं मला, पण टॅपिंग केले सेंड केले बघ. काय केले <laughs> टॅपिंग? काय नाही निवांत. अच्छा ओके आप्पा. काय पाणी धरायची गरज नाही आता, पाऊस झालाय म्हटल्यावरती. काय तुम्ही वावरात काय म्हणले सध्या आता तुमच्या? मित्रांनो आज कॉमेडी व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल आता कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ आपला तर जाऊन नक्की पहा आणि आवडलाच तर नक्की कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेन आपल्या यूट्यूब फॅमिलीला कॉमेडी व्हिडिओ आवडलेला आहे म्हणून. आणि लाईकसुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ जाईन आपली. तर नवीन लोकांचं स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. रितिकाताई आल्या आणि लगेच गेल्या रितिकाताई. तर अजून कोणी नवीन जोडलं गेलं असेल तर कमेंट करा मित्रांनो सर्वांनी, आणि सर्वांनी लाईव्हला आपल्या लाईक करा. लाईक जर केलं नसेल तर, लाईक केलेलं दिसत नाही मला इथं. अभिजित दादा नमस्कार. अभिजित दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. हाय, कुठून आहात तुम्ही? अभिजित दादा शिंदे, शिंदे सरकार, कुठून बोलताय तुम्ही? तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा. आपले Marathi comedy short व्हिडिओ असतात ते आणि आमच्या स्वतःच्याच आवाजामधले असतात ते, त्यामुळे नक्की आवडतील. आणि आवडलेच तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपला डेली लाईव्ह होत असतो रात्री 9 वाजता. लाईव्हला सुद्धा येत जा डेली. शेतीमध्ये पेरू आणि मोसंबी आहे. अच्छा शेती, हा ते बाग आहे ते तर तुम्ही सांगितलं मागच, पण दुसरं काही नाही का? आता तुम्ही पाणी धरत होता ना तेव्हा, कशाला पाणी धरत होता मग तेव्हा? अभिजित दादा पंढरपूरवरून, अरे वा, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. खूप छान आणि सिटीतनं बोलताय तुम्ही. तात्या भाऊ जय जिजाऊ जय शिवराय. ताई दादा जय जिजाऊ जय शिवराय. तात्या भाऊ स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण तात्या भाऊ तुमचं? अभिजित दादा तुमचं गाव कुठलं अण्णा? आमचं गाव राजगुरुनगर दादा. अभिजित दादा राजगुरुनगर, पुणे जिल्हा. माहिती आहे का तुम्हाला राजगुरुनगर? <laughs> तात्या भाऊ काय रक्षाबंधनाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा तात्या भाऊ आणि आपल्या YTHS vlog YouTube फॅमिलीला सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अभिजित दादा. आप्पा कांद्याला, अच्छा कांद्याला देत होते काय? अजून काय काय वावरामध्ये का सध्या आता फक्त कांदा आणि बाग, पेरू आणि काय संत्रे म्हणला ना? पेरू आता चालू असतील मग ना? पेरू आलेले आता चांगल्या प्रकारे. मार्केटला जात असतील पेरू तुम्ही? मार्केटला नाही आता पेरू का कसं करता म्हणजे? तात्या भाऊ जेवण झालं का तुमचं? अभिजित दादा तुमचं खूप खूप स्वागत. लाईव्हवरती नवीन जोडले गेले तुम्ही आणि आपल्या YTHS vlog या यूट्यूब फॅमिलीमध्ये तुमचं सदस्यबद्दल निश्चित झाल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. डेली आपला लाईव्ह असतो, लाईव्हला सुद्धा येत जा. शेतीमध्ये कांदा मका, अच्छा कांदा मका आहे का आता? पाऊस आहे का तिकडे तात्या भाऊ? पाऊस आहे, चालू आहे, थोडं थोडं चालू आहे. तुमच्या इकडे झाला का पाऊस तात्या भाऊ? कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे, चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे बऱ्याच ठिकाणी आज. कालपासून चांगल्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस होतोय. तुमच्या इकडे झाला का पाऊस? <clears throat> आणि मित्रांनो नवीन जर कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी, कारण कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही कोण आलेले आहेत ते. नाही अजून, आत्ताशी 150 ग्रॅम झाले आहे. अच्छा, मग किती व्हायला लागतं ते आप्पा? किती ग्रॅम व्हायला लागतात? कसं होतं म्हणजे कसं असतं पेरूचं? तात्या भाऊ हो जेवण झाले आत्ताच. तुमचं जेवण झालं का? हो आमचं झालं तात्या भाऊ. आपलं आज श्रावणी सोमवार होता त्यामुळे लवकरच जेवण झालं, 7:30-8 वाजता. तुमचं झालं का जेवण? उपवास वगैरे आहे का तुम्हाला श्रावणी सोमवार का नाही? सुधीर दादा जय भीम दादा, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्ह वरती आपल्या आजच्या. झालं का जेवण तुमचं सुधीर दादा? पाऊस वगैरे आहे तुमच्या इकडं? क्षेत्रपाल राजगुरुनगरकर जय शिवराय, जय शिवराय दादा, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती आपल्या. काल सुद्धा तुम्ही लाईव्हला आला होता, आज सुद्धा लाईव्हला पुन्हा जोडले गेले, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. असंच रोज आपल्या लाईव्हला येत जा आणि छान छान कमेंट करा. दुपारी 4 वाजता बऱ्यापैकी झाला. हो दुपारी म्हणजे दुपारपासनं वातावरण होतं आमच्याकडे पावसाचं, पण एवढा काही पाऊस झाला नाही आज. आता थोडा थोडा चालू आहे आपलं नॉर्मल नॉर्मल चालू आहे पाऊस. कमीत कमी 400 ग्रॅम. अच्छा, 400 ग्रॅम झाल्यावरती मग काढायला येतं का? मग कुठं नेता तुम्ही? मार्केटला नेता का? पुण्याला नेता का गुलटेकडी? तुमच्या इकडेच असतं. किती एकरामध्ये आहे आणि आपण बाग तुमचा?
क्षेत्रपाल दादा, स्वागत तुमचं. झालं का जेवण? पाऊस वगैरे काय म्हणतोय तुमच्या इकडं? पावसाचं काय वातावरण आहे? पावसाचं काल पुण्यामध्ये मित्रांनो, काल पुण्यामध्ये भरपूर पाऊस झाला, ढगफुटीसारखा पाऊस झाला काल पुण्यामध्ये. आणि आमच्या पण इकडे काल चांगल्या प्रकारे पाऊस झाला. आज एवढा पाऊस नाही आमच्या इथं, पण येतोय, चालू आहे आता, थोडा थोडा पाऊस चालू आहे, आवाज येतोय बाहेर. आणि आज बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. काल पण बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारे पाऊस झाला आणि आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो, नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे आपल्या. शिवाजी दादा, काय हिंगोलीकरांचा जय शिवराय. माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा, रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. दादा वहिनींना सांगा. नक्कीच नक्कीच शिवाजी दादा, तुमची बहीण आता माहेरी गेलेली आहे, उद्या येईल आता. आज रक्षाबंधन होते त्यामुळे आज काल परवा सोडवली मी तिला माहेरी, आज येईल. आणि तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या YTHS vlog यूट्यूबतर्फे. गरम होते. पाऊस आहे का दादा तुमच्याकडे? शिवाजी दादा, पावसाचं काय वातावरण आहे? फॅन लावलाय तरी गरम होते मला इथं. आणि जेवण झालं का शिवाजी दादा तुमचं? मित्रांनो, लाईव्हला जर कोणचं लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या लाईक केलेलं दिसत नाही आज आपल्याला, फक्त एकच लाईक दिसतोय आज अख्ख्या लाईव्हमध्ये. ओमकार दादा, काय मला ओळखलं का दादा? जय शिवराय, जय शिवराय ओमकार दादा, जय शिवराय. ओळखलं ओमकार दादा? लाईव्हला सहसा आपण माणसं विसरत नाही, लाईव्हला माणसं येणार लक्षात राहतात आपल्या. पाऊस येऊन गेला आज. अच्छा, येऊन गेला तुमच्याकडे? कसा चांगल्या प्रकारे येऊन गेला का? हो, पुणे मार्केट पेरू 3 एकर आहे. अच्छा, भरपूर आहे मग, भरपूर मोठा बाग तयार केला आहे तुम्ही. ओमकार दादा, पाऊस वगैरे आहे का? पावसाचं काय वातावरण आहे तुमच्या इकडं? कारण भरपूर ठिकाणी पाऊस आहे आज. डबल फॅन जेवण झालं का ओमकार दादा? शिवाजी दादा, तुमचं झालं का जेवण? गरम होतंय मित्रांनो, गरम. हो, पुणे मार्केटला पेरू 3 एकर आहे. अच्छा, मित्रांनो, लाईव्हवरती नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. कृष्णादा हॅलो डिअर भाय, हॅलो गणेश दादा, कृष्णा दादा, कृष्णादा पाटील नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद. तुम्ही कुठून बोलताय तुम्ही कृष्णा दादा? नवीन असाल तर चॅनलला जाऊन व्हिजिट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डेली लाईव्ह सुद्धा असतो आपला रात्री ठीक 9 वाजता. रोज लाईव्हला सुद्धा येत जा. पाऊस वगैरे काय म्हणतोय तुमच्याकडे? पावसाचं काय वातावरण आहे? कुठून आहात तुम्ही? काय म्हणताय शिवाजी दादा? जेवण बाकी आहे, बाकी आहे. दुकानामध्ये अकोल्यावरून सामान येत आहे, त्यामुळे थोडे उशीर लागेल घरी जायला. अच्छा, म्हणजे आज पण उशीर आहे काय तुम्हाला घरी जायला? <laughs> उपवास नसतो का दादा तुम्हाला? श्रावण सोमवार नाही धरत का तुम्ही? कृष्णा दादा, आपण काय बोललो बाय? अच्छा, बोललोय आपण, पहिलं बोललोय काय? ओमकार दादा, नाही आला पाऊस, जेवण नाही झालं अजून. अच्छा, अजून जेवण नाही झालं ओमकार दादा? काय कुठं बाहेर आहे का काय? कुठं दौरा आहे का आज बाहेर? कृष्णादा दीदी कहा दीदी? कृष्णादा दीदी हमारी मायके गई है, आज रक्षाबंधन था इसलिए गई है, कल आएंगे अभी. कृष्णादा, आपका बहुत बहुत शुक्रिया, आपका स्वागत लाइव पे. बहुत दिन के बाद आए आप, इसलिए थोड़ा सा ये होता है. <laughs> खाना हो गया क्या आपका खा के? ओके बाय, ओके कृष्णा बाय. क्या चल रहा है? बारिश वगैरह है क्या आपके इधर? बारिश बारिश का क्या मौसम, क्या हाल है उधर आपका मौसम का? मित्रांनो, लाईव्हला नवीन कुणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कोणाचं लाईक करायचं राहून गेलं असेल तर. मायकल जी हॅलो सर, नमस्कार, आपका बहुत बहुत शुक्रिया लाइव पे जुड़ने के लिए, धन्यवाद. हो गया क्या डिनर आपका? और बारिश का क्या हाल है आपके इधर? दररोज 10च्या पुढे टाईम होतो शिवाजी दादा. अच्छा, हा आता काय दुकान असल्यावरती होतोच टाईम. आता काय रोजची सवय झाली असेल तुम्हाला आता, मग रोज 10च्या पुढे जेवायचं. कृष्णादा हिंदी ॲप काय बहुत अच्छे बोलते हो आप. हो हाँ, हिंदी अच्छा बोलता हूँ. हिंदी मेरा मतलब स्कूल के टाइम भी बहुत हिंदी मेरा अच्छा था. हिंदी में बहुत अच्छा मेरे को मार्क मिलते थे. माइकल जी यस हुआ आपका, हुआ क्या? हो हमारा भी हुआ माइकल जी. और आज पुणे आया हूँ. अच्छा, आज पुणे आए क्या? क्या मतलब किस काम से आए हो क्या, ऐसे ही घूमने आए हो? कृष्णा दादा काय बहुत बारिश है भाई, बहुत बारिश है क्या? अरे वाह, हमारे इधर ज़्यादा बारिश नहीं है, थोड़ा थोड़ा बारिश है. कल बहुत बारिश हुआ था हमारे इधर. संजय दादा नमस्कार, स्वागत तुमचं संजय दादा, मनापासून स्वागत. झालं का जेवण संजय दादा तुमचं? <clears throat> आणि पाऊस वगैरे काय म्हणतोय? मायकलजी काय काम से ऑफिस का काम. अच्छा ओके माइकल जी. और बारिश है क्या पुणे में अभी? हर्षू फॅमिली नमस्कार, स्वागत तुमचं सुद्धा लाईव्हवरती आपल्या. झालं का जेवण वगैरे? जॉईन लाईव्ह होत असेल तर बघा, लिंक पाठवली मी. ओमकार दादा स्वागत आहे. ओमकार दादा तुझं सुद्धा मनापासून स्वागत लाईव्हवरती. आपल्या चेहऱ्यावरती आनंद होतो काय पाहून ताईचा मुखडा, माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा, लाभो माझ्या आयुष्य तुला हेच मागणं मागतो, त्यासाठी जन्मी अशी बहीण मिळून करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईंसाठी. अरे वा, खूप छान ओमकार दादा, खूप छान, धन्यवाद. ताईंतर्फे मी धन्यवाद बोलतो. मायकलजी यस. ओमकार, मी आलोय मामाच्या गावाला आईला घेऊन इकडे. नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडासा. अच्छा, कोणतं गाव आहे दादा? मामाचं गाव कोणतं आहे तुझं? गाव डोंगरात आहे, इथे रेंज येत नाही एअरटेलला, त्यामुळे मी साईटला येऊन बसलो आहे, पाऊस चालू आहे. अरे वा, thank you thank you Omkar दादा. खूप वेळात वेळ काढून आज म्हणजे तू लाईव्हला आलाय आपल्या, त्याबद्दल धन्यवाद. कोणतं गाव आहे? कोणत्या साईडला आहे? म्हणजे मामाचं गाव कोणतं आहे तुझं? शिवाजी दादा काय म्हणते, ते दुकानावर उशिरा गेला तरी चालतंय, आज तुमची वहिनी घरी नाही. वहिनी घरी असली की दिवसातून 10-12 वेळा फोन येतो. आज वहिनी माहेरी गेल्यामुळे एकदाही फोन आला नाही. <laughs> अच्छा असं आहे काय? माहेरी गेल्यावरती फोन येत नाही का म्हणजे? <laughs> हर्षू फॅमिली, मी हर्षूला झोपवते. अच्छा ओके ओके. आणि ओमकार दादा, कोणतं गाव आहे मामाचं सांगितलं नाही. कामिनी ताई तुम्हाला काय रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणतोय ओमकार दादा. अनपटवाडी, अच्छा अनपटवाडी कुठे आहे तिथे अनपटवाडी दादा? इकडेच आहे का म्हणजे तुमच्या साईडलाच आहे का? आणि शिवाजी दादा तसंच असतं, बायकांचं तसंच असतं, घरी असल्यावरती माणूस बाहेर गेला का ते 10-12 फोन करतील, आणि माहेरी गेल्यावरती मग नाही फोन करणार. मग माणूस किती उशीर बाहेर आहे आणि किती तास बाहेर आहे मग तेव्हा काय नसतं. असं सगळीकडे असं चालू आहे ओंकार आता. शिवाजी दादा आत्ताच लाईव्ह चालू केला आहे का? Thank you Omkar. आत्ताच केला आहे, 9 वाजून 5 मिनिटांनी केलेलं आहे. आता 18 मिनिटं झाली लाईव्ह चालू करून, 20 मिनिटं व्हायला येतील आता. आता तुम्हाला लाईव्हचा टाइम माहीत नाही का आपल्या? रोज 9 वाजून 5 मिनिटांनी लाईव्ह असतो. हर्षू family blog.
अजून नवीन कोण जोडलं गेलं असेल मित्रांनो तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा. आणि लाईव्हला आज आपल्याला लाईक केलेलं दिसत नाही बरेचशा जणांनी, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कोणाचं नकळत चुकून लाईव्हला लाईक करायचं राहून गेलं असेल तर लाईव्हला लाईक करा. माहेरी असल्यावर पण माझाच कॉल असतो. हो, तुमचा असतो ना कॉल? नाही ना, पण घरी असल्या माहेरी गेल्यावरती फरक असतो कॉलमध्ये जरा. आप्पा काय म्हणतात ते, वहिनी जेवण झालं का विचारते ते आप्पा. हो झालं म्हणतात ते आप्पा. जेवण झालं त्यांचं, जेवण झालं मगाशीच. शिवदादा, दादा तुम्ही जॉब काय करता? शिवाजीदादा, माझा टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय दादा. आपल्याला टुरिस्टसाठी गाडी हवी असेल तर संपर्क साधू शकता माझ्याशी. फोर व्हीलरपासून तर मोठ्या बसपर्यंत आपण गाडी अवेलेबल करून देत असतो. कोणाला हवी असेल तर संपर्क साधा. राजमुद्रा टूर्स अँड ट्रॅव्हल्स असं आपलं नाव आहे. आणि नवीन कोणी जोडलं असेल तर कमेंट करा सर्वांनी मित्रांनो. सर्वांचं खूप खूप स्वागत आपल्या लाईव्हवरती. आणि आपण लाईव्ह बंद करून चालू करूया मित्रांनो पुन्हा, कारण आज भरपूर लोक कमी आहेत आपल्या लाईव्हवरती. त्यामुळे आपण लाईव्ह बंद करू आणि पुन्हा चालू करूयात. सर्वांना नमस्कार. आता तुम्ही जॉब, सर्वांना नमस्कार आणि पुन्हा या. कुठेही जाऊ नका, लगेच लाईव्ह बंद करून मी चालू करणार आहे. तर कुठेही कोणी जाऊ नका, लगेच लाईव्हला आपल्या 2 मिनिटात लगेच लाईव्ह चालू करतो मी.